नमस्कार, टेक्निकल वाघ या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सध्या लाडक्या बहीण योजनेची के वाय सी चालू आहे. के वाय सी करताना फक्त एकच प्रॉब्लेम चालू आहे की ओ टी पी येत नाही. हा ओ टी पी का कारणामुळे येत नाही, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कारण हा जो ओ टी पी आहे आपल्या आधारला मोबाईल नंबर लिंक नसल्यामुळे ओ टी पी येत नाही. तर आज आपण या व्हिडिओमध्ये पहिले चेक करणार आहे की आधारला कोणता नंबर लिंक आहे, तो नंबर लिंक आहे किंवा नाही हे पाहणार आहोत. कारण काही महिला सांगत असतात की हा नंबर लिंक आहे, पण तो नंबर आपल्या आधारला लिंक आहे किंवा नाही हे पहिले चेक करायचे. जर असेल तर ओ टी पी येईल, जर नसला तो अजिबात ओ टी पी येणार नाही. त्यासाठी पहिले चेक करायचे आहे की आपल्या आधारला कोणता नंबर लिंक आहे. घरात दोन तीन नंबर असतात, तिथे दोन नंबर दोन तीन नंबर टाकून आपण चेक करू शकतो की कोणता नंबर आपल्या आधारला लिंक आहे. जो नंबर लिंक आहे त्याच नंबरवर ओ टी पी येत असतो. त्यासाठी पहिले चेक करायचे की आधारला कोणता नंबर लिंक आहे. आणि मोबाईल नंबर जर लिंक नसेल तर आपल्याला काय करायचे, आधार सेंटरवर जायचे आहे आणि आपला मोबाईल लिंक करून घ्यायचा आहे. तर पहिले आपल्याला करावं लागेल की आधारला नंबर कोणता लिंक आहे किंवा नाही हे चेक करायचे. ते आपण आपल्या स्वतःच्या मोबाईलवर घरच्या घरीच चेक करू शकतो. त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर तुम्ही पाहून घ्या की आपल्या लाडक्या बहीण योजनेकरता आपल्या आधार कार्ड नंबर लागतो, त्या आधार कार्डचा ओ टी पी येण्यासाठी त्या आधारला आपला नंबर लिंक लागत असतो. तो लिंक आहे किंवा नाही हे आपण लगेच चेक करून घेऊया. कसे चेक करायचे मी तुम्हाला शिकून देतो. आणि तसेच आपले जे लाडक्या बहिणीची के वाय सी आहे ते मला कुठेही जायचं काम नाही करण्यासाठी तुम्ही घरीच आपल्या मोबाईलवर करू शकता, महिलासुद्धा करू शकता. कारण कोण फक्त पाच मिनिटाचं काम आहे, पाच मिनिटात तुम्ही के वाय सी करू शकता. कारण कोणाला म्हणायचं काम नाही, फक्त आपल्या आधारला मोबाईल नंबर लिंक करणे आवश्यक आहे. असेल तर मोबाईल नंबरला सॉरी आधारला मोबाईल नंबर लिंक असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही, नसेल तर आपल्याला तो पहिले करून घ्यायचा आहे आधार सेंटरवर जाऊन. तर आपण पहिले चेक करूया की आधारला कोणता नंबर लिंक आहे हे आपण पहिले चेक करून घेऊया. चला तर आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. पहिले आपल्याला क्रोम ब्राउझर ओपन करायचे आहे. ते ओपन केल्यानंतर सर्च बारमध्ये आपल्याला सर्च करायचे आहे आधार नंबर लिंक चेक. तर बघा अशा प्रकारे आधार नंबर लिंक चेक केल्यानंतर आपल्याला काय करायचे, पहिली जी वेबसाईट आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला व्हेरीफाय आधार ऑप्शन पाहायला मिळत आहे. व्हेरीफाय अँड आधार नंबर, त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर हे ऑप्शन आपल्याला कट करून टाकायचे आहे. त्यानंतर खाली यायचे आहे. खाली आल्यानंतर नंतर व्हेरीफाय ईमेल आणि मोबाईल यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर वरती तुम्हाला आधार नंबर पाहायला मिळून जाईल, खाली मोबाईल नंबर आणि खाली कॅप्चा. पहिले आपल्याला आधार कार्ड नंबर टाकायचा आहे, त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि कॅप्चा भरायचा आहे आणि सबमिट करायचे आहे. तर मी एकदा आधार कार्ड नंबर टाकून घेतो, मोबाईल नंबर आणि कॅप्चा टाकून घेतो. तुम्ही लगेच टाकून घ्यायचे आहे. बघा अशा प्रकारे माहिती भरल्यानंतर खाली सबमिट ऑप्शन पाहायला मिळून जाईल. त्या सबमिटवर आपल्याला क्लिक करायचं आहे. सबमिटवर क्लिक केल्यानंतर वरती ऑप्शन इथं पाहायला मिळून जाईल की the internet mo sorry the mobile number your have internet already verify, म्हणजे पहिले तुमचा व्हेरीफाय आहे, कारण हा नंबर तुमच्या आधारला नंबर लिंक आहे अशी हिरव्या अक्षरात वरती येऊन जाईल. आणि मित्रांनो जर नसेल तर तुम्हाला इथे डायरेक्ट मोठं ऑप्शन ऑप्शनने मी तुम्हाला नंबर चेक करून दुसरा नंबर टाकून दाखवतो एकदा.
असं टाकल्यानंतर आपल्याला कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. मी कॅप्चा टाकतो एकदा. हे टाकल्यानंतर आपल्याला सबमिटवर क्लिक करायचं आहे. सबमिटवर क्लिक केल्यानंतर बघा, the mobile number you have enter does not match, म्हणजे असं सांगितल्यानंतर की आपला आधार नंबरला हा मोबाईल नंबर लिंक नाही असे समजते. तर असे आपल्याला चेक करायचे आहे. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये समजले असेल. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ फक्त याच्यासाठीच होता की आपल्या आधारला कोणता नंबर लिंक आहे. असं लिंक असल्यावर आपला ओ टी पी त्या नंबरवर जात असतो. तिथे नो नंबरवर ओ टी पी गेल्यानंतर आपल्याला काय करायचे आहे, आपल्या लाडक्या बहिणीची के वाय सी करून घ्यायची. ती के वाय सी कशी करायची हे मी तुम्हाला समोरच्या व्हिडिओमध्ये सांगून देणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि आतापर्यंत व्हिडिओ लाईक केला नसेल व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.